ब्लू व्हेल या ऑनलाईन खेळामुळे आत्महत्या होत असल्यानं या खेळावर बंदी घालण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार, मुख्यमंत्री. शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग एक इंचही पुढे जाणार नाही, एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेत ग्वाही. स्वयंपाकाच्या गॅससिलेंडर्सच्या दरात दरमहा वाढ करण्याच्या निर्णयाला विरोधकांचा राज्यसभेत जोरदार विरोध, कामकाजात व्यत्यय. ईशान्येकडच्या काही राज्यांच्या पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधानांकडून गुवाहाटीत विविध बैठका. काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यात लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना याला सुरक्षा दलाकडून कंठस्नान, साथीदारही ठार. दहीहंडी संदर्भातलं प्रकरण सर्वोच्च न्यायालयाकडून मुंबई उच्च न्यायालयाकडे, पुढची सुनावणी 7 ऑगस्टला. सामाजिक समतेचा लढा देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज विविध कार्यक्रमांद्वारा त्यांना वंदन. आणि प्रतिकूल परिस्थितीत लोकांच्या मनात स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवणाऱ्या लोकमान्य टिळकांच्या स्मृतींना देशाचं अभिवादन. नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया सविस्तर वृत्त. ब्लू व्हेल या आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या ऑनलाईन खेळावर बंदी घालण्यासाठी राज्य सरकार केंद्राच्या सहकार्यानं प्रयत्न करेल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत दिलं. या खेळासंदर्भातला मुद्दा राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी सदनात माहितीच्या अधिकाराद्वारे उपस्थित केला होता. जगाबरोबरच भारतातही ब्लू गेममुळे आत्महत्या घडत आहेत, राज्यातही याचे पडसाद उमटत असल्यामुळे याबाबत राज्य सरकार गंभीर आहे, अशी टिप्पणी मुख्यमंत्र्यांनी केली. सायन पनवेल महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येईल, त्याचा खर्चही संबंधित कंत्राटदाराकडून वसूल करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी प्रश्नोत्तराच्या तासात संबंधित प्रश्नाला दिलेल्या उत्तरात स्पष्ट केलं. मुंबई विद्यापीठांतर्गत परीक्षेचे निकाल तातडीने लावून 15 ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांना गुणपत्रिका मिळतील, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सदनात दिली. या संदर्भात अजित पवार यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित केला होता. राज्यपालांचं जातीन्यायाकडे लक्ष असल्यानं कोणत्याही विद्यार्थ्याच्या प्रवेशाचं नुकसान होणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. मागासवर्गीय समाजाच्या दाखल्यांच्या जात पडताळणीसाठी समित्यांच्या 36 मंजूर पदांपैकी 18 पदं भरली आहेत. इतर पदांची भरती झाल्यामुळे ही पडताळणी लवकर केली जाईल, असं आश्वासन सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिलं. या संदर्भातल्या लक्षवेधीच्या त्यांच्या उत्तरानंतर अनेक सदस्यांचं समाधान झालं नव्हतं. आता विधान परिषद. महत्वाकांक्षी नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांकडून बळजबरीनं जमीन घेत असल्याचा आरोप करत विधान परिषदेत आज विरोधक आक्रमक झाले. यावेळी सत्ताधारी आणि विरोधी सदस्य यांच्यात झालेल्या जोरदार शाब्दिक खडाजंगीमुळे कामकाज दोनदा स्थगित करण्यात आलं. तसंच तालिका सभापतींनी या संदर्भातली लक्षवेधी सूचना राखून ठेवली.
विकासाला आणि या महामार्गाला विरोध नाही, मात्र 2013च्या भूसंपादन कायद्याचं उल्लंघन करून शेतकऱ्यांची जमीन कमी मोबदल्यात संपादित होत असल्याबद्दल काँग्रेसचे संजय दत्त यांनी लक्षवेधी सूचना मांडली. शेतकऱ्यांवर अन्याय करून त्यांच्या संमतीशिवाय हा महामार्ग एकही इंच पुढे जाणार नाही, अशी ग्वाही सार्वजनिक उपक्रम बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. या महामार्गाला यापूर्वी काही शेतकऱ्यांचा विरोध होता, मात्र जमिनीचे दर निश्चित झाल्यानंतर तो मावळला आहे. 2013च्या भूसंपादन कायद्याच्या पुढे जाऊन 5 पट रेडी रेकनर दराने शेतकऱ्याला जमिनीचा मोबदला 25% जास्त दिला जात आहे, असं सांगत शिंदे यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. या महामार्गासाठी 392 पैकी 371 गावांमध्ये जमिनीची मोजणी झाली असून सुमारे 94% जमीन मोजणीचं काम झालं आहे, असं शिंदे म्हणाले. कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय न करता संबंधित ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांच्या परवानगीविषयी तसंच खात्यात पैसे जमा झाले की नाही त्यावर जातीनं लक्ष ठेवलं आहे, असं एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. या महामार्गाबाबत शिवसेनेची भूमिका दुटप्पी असल्याचा विरोधकांचा आरोप शिंदे आणि शिवसेनेच्या सदस्यांनी परतून लावला. या चर्चेदरम्यान हस्तक्षेप करत विधानकार्यमंत्री गिरीश बापट यांनी या महामार्गासाठी शिवसेना आणि भाजपाची भूमिका एकच असल्याचं सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी ठाणे आणि नाशिक जिल्ह्यातल्या प्रकल्पाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवर दडपशाही केल्याचा आरोप केला. या महामार्गासाठी घेण्यात येणाऱ्या जमिनीत सरकारी अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केल्याचा मुद्दा काँग्रेस गटनेते शरद रणपिसे यांनी उपस्थित केला. याला उत्तर देताना एकनाथ शिंदे यांनी हे गैरव्यवहार आढळून आले तर महसूल विभाग निश्चित कारवाई करेल असं आश्वासन दिलं. मात्र शिंदे यांच्या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही, त्यामुळे तालिका सभापतींनी ही लक्षवेधी सूचनाही राखून ठेवली. पाहूया संसदेतल्या घडामोडी. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवर दरमहा 4 रुपयांची वाढ करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचा विरोधकांनी आज राज्यसभेत जोरदार निषेध केला. यावेळी झालेल्या गदारोळामुळे कामकाज प्रथम 10 मिनिटांसाठी आणि त्यानंतर दुपारपर्यंत तहकूब करावं लागलं. येत्या मार्चपर्यंत या सिलेंडरवरची सर्व अनुदानं वगळण्याच्या दृष्टीनं सरकारनं ही वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला काँग्रेस, समाजवादी पार्टी, तृणमूल काँग्रेस, बसपा आणि डाव्या पक्षाच्या खासदारांनी हा निर्णय मागे घेण्यासाठी घोषणा दिल्या. तृणमूल काँग्रेसच्या डेरेक ओब्रायन यांनी नियम 267 अन्वये या मुद्द्यासंदर्भात नोटीस दिली होती. स्वयंपाकाचा गॅस अनुदानित दरानं देण्याच्या वचनाची पूर्तता न करून सरकार सामाजिक उत्तरदायित्व निभावत नसल्याचं त्यांनी सांगितलं. तेलाच्या प्रतिबॅरल किमती कमी होत असताना सरकार मात्र स्वयंपाकाच्या इंधन दरात वाढ करत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. शेतकऱ्यांना आणि खरेदीदारांना पॉईंट ऑफ सेल मशीनद्वारेच अनुदानित खतांची विक्री केली जाईल, असं खतराज्यमंत्री मनसुख मांडविया यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात स्पष्ट केलं. देशभरात येत्या 31 मार्चपर्यंत खतांवरच्या अनुदानाचा थेट लाभ हस्तांतरणासाठी देशभरात 2 लाख अशी यंत्र बसवण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
भाजपा संसदीय मंडळाची आज नवी दिल्लीत बैठक झाली. 15 ते 30 ऑगस्ट दरम्यान संकल्प यात्रा आयोजित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. पक्षाचे सर्व खासदार आणि पदाधिकारी आपापल्या क्षेत्रातल्या संकल्प यात्रेत सहभागी होतील अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर बोलताना दिली. संसदेच्या सदनातली सदस्यांची अनुपस्थिती गांभीर्यानं घेतली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. आसामसह ईशान्येकडच्या काही राज्यांमधल्या पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुवाहाटीमध्ये दाखल झाले आहेत. आसामचे मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्यासह मिझोराम आणि अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांबरोबर बैठका घेऊन पंतप्रधान परिस्थितीचा आढावा घेत आहेत. पूरपरिस्थिती आणि मदतकार्याचा आढावा या बैठकीत घेण्यात येत आहे. ईशान्येकडच्या विविध राज्यांचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी बैठकीला उपस्थित आहेत. याआधी आसामचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित आणि मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी विमानतळावर पंतप्रधानांचं स्वागत केलं. आसाममधल्या पुरात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकाला पंतप्रधानांनी 2 लाख रुपयांची मदत याआधीच जाहीर केली आहे. आसाममध्ये आलेल्या पुरामध्ये 82 जण मृत्युमुखी पडले आहेत. सुरक्षा दलावर झालेल्या अनेक हल्ल्याप्रकरणात हवा असलेला लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना हा दहशतवादी काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत ठार झाला. त्याचा साथीदार आरिफ लिलारी यालाही यावेळी कंठस्नान घालण्यात आल्याची माहिती लष्करानं दिली आहे. पुलवामा जिल्ह्यातल्या हकरीपोरा या भागात पाकिस्तानी नागरिक असलेला दुजाना आणि त्याचा साथीदार असल्याची खबर मिळाल्यावरून सुरक्षा दलानं काल रात्रीपासूनच या भागाला वेढा घालून शोधमोहीम हाती घेतली होती. आज सकाळी सुरक्षा दलाची या दहशतवाद्यांबरोबर चकमक झाली. त्यात दोन्ही दहशतवादी ठार झाले. सुरक्षा दलांवरच्या हल्ल्याबरोबरच दक्षिण काश्मीरमधल्या राजकीय कार्यकर्त्यांवरच्या हल्ल्याप्रकरणीही अबू दुजाना हवा होता. त्याच्यावर 10 लाख रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. ही मोहीम सुरू असताना मात्र 100हून अधिक लोकांच्या जमावानं सुरक्षा दलांवरच दगडफेक केली. त्यांना पांगवण्यासाठी सुरक्षा दलानं हवेत गोळीबार केला. दक्षिण काश्मीरमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून इंटरनेट सेवा खंडित करण्यात आली आहे. वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. दहीहंडीच्या थरांची उंची आणि त्यामध्ये लहान मुलांच्या सहभागासंदर्भातल्या निर्णयाला आव्हान देणारी महाराष्ट्र सरकारची याचिका सर्वोच्च न्यायालयानं नव्यानं विचार करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाकडे पाठवली आहे. राज्य सरकार, अनेक स्वयंसेवी संघटना आणि व्यक्तींनी या संदर्भात कागदपत्र सादर केली असून त्या अनुषंगानं या याचिकेवर नव्यानं विचार करावा असं न्यायमूर्ती कुरियन जोसेफ आणि आर भानुमती यांच्या पीठानं म्हटलं आहे. यापुढची सुनावणी 7 ऑगस्टला घ्यावी असंही न्यायालयानं म्हटलं आहे. दहीहंडी संदर्भात राज्य सरकारनं अनेक सुरक्षात्मक उपाय जारी केले असल्याचं सांगून वयाची मर्यादा शिथिल करावी असं राज्य सरकारनं म्हटलं आहे. दहीहंडीसाठी लावल्या जाणाऱ्या मानवी थरांमध्ये 18 वर्षाखालील मुलांना मनाई करणारा आणि मानवी थरांची उंची 20 फुटांपर्यंतच मर्यादित ठेवणारा आदेश उच्च न्यायालयानं जारी केला होता. मात्र ही अट शिथिल करायला सर्वोच्च न्यायालयानं 17 ऑगस्टला नकार दिला होता.
पददलितांना माणूस म्हणून स्वाभिमानानं आणि स्वतंत्रपणे जगता यावं यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपलं सगळं आयुष्य वेचलं. जन्मभर आंबेडकरी विचारांची बांधिलकी राखून साहित्याद्वारे जनजागृती करणाऱ्या या लोकशाहीराच्या जयंतीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 मध्ये सांगलीजवळच्या वाटेगाव या खेडेगावात झाला. अतिशय गरीब अशा मांग समाजातल्या अण्णांचं शिक्षणही पूर्ण होऊ शकलं नाही, पण रोजच्या जगण्यात त्यांनी अनुभवलेल्या संघर्षाला विलक्षण प्रतिभेचा स्पर्श झाला आणि अण्णाभाऊ साठेंनी तब्बल 35 कादंबऱ्या लिहिल्या. त्यांच्या वारणेचा वाघ, फकीरा यासारख्या कादंबऱ्यांची ख्याती तर साता समुद्रापार पोहोचली. नाटक, प्रवासवर्णन हे साहित्य प्रकारही त्यांनी यशस्वीरित्या हाताळले. तमाशावर लादलेली बंदी झुगारून प्रभावी लोकनाट्य साकारणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातही प्रभावी योगदान दिलं. लाल बावटा कलापथकाचे ते संस्थापक. आयुष्यभर संघर्षमय जीवन जगणाऱ्या अण्णाभाऊंना महाराष्ट्रातल्या जनतेनंच लोकशाहीर ही उपाधी दिली. अलीकडच्या काळात त्यांच्या स्मरणार्थ एक टपाल तिकीटही प्रकाशित झालं. विपरीत स्थितीशी झगडा करून आपल्या समाज बांधवांसाठी नवा आदर्श निर्माण करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जीवन आणि साहित्य आजही प्रेरणादायी आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज विधानभवनात त्यांच्या प्रतिमेला विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी इतर विभागाच्या मंत्र्यांसह विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली वाहिली. मंत्रालयात सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यात अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. साठे यांची जयंती अहमदनगर जिल्ह्यात साजरी करण्यात आली. गावागावात सार्वजनिक ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांसाठी अनेक ठिकाणी विविध स्पर्धांचं आयोजनही करण्यात आलं होतं. नांदेडमध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, महापौर शैलजा स्वामी यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भाजपच्या प्रवीणभाऊ मित्र मंडळाच्या वतीनं जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर लातूरातही लातूरात सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं अण्णाभाऊ यांची जयंती साजरी केली गेली. अण्णाभाऊ यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला महापौर सुरेश पवार यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी या परिसरात महिला नगरसेवकांनी वृक्षारोपण केलं. पुण्यात सारसबाग चौक इथं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला महापौर मुक्ता टिळक, उपमहापौर सिद्धार्थ धेंडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. औरंगाबादमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील चौकात असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विविध पक्ष संघटना आणि कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत लोकांच्या मनात स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवणाऱ्या लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी. देशाच्या राजकारणात टिळक पर्वाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
भारतीय जनतेत स्वराज्याची जाणीव निर्माण करणारे तसंच स्वराज्य मिळवण्यासाठी सिंहगर्जना करून समाजाला प्रेरित करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बाळ ते लोकमान्य हा त्यांचा प्रवास प्रेरणा देणारा. लोकमान्यांनी 1880 साली विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकरांबरोबर सुरू केलेलं न्यू इंग्लिश स्कूल, आर्यभूषण नावानं सुरू केलेला छापखाना, मराठी केसरी आणि इंग्रजी मराठासारख्या वृत्तपत्रांची सुरुवात, डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना या सगळ्या घटनांमुळे अवघा महाराष्ट्र घडत गेला. पत्रकार टिळक ही भूमिकाही खूपच महत्त्वाची. केसरी आणि मराठातून त्यांनी केलेलं लेखन स्फूर्तिदायी आणि दिशादर्शक असे. त्यांचे अग्रलेख जनसामान्यांना सामाजिक आणि राजकीय परिस्थितीबाबत सजग करत असत. त्यांच्या अग्रलेखांमुळे महाराष्ट्र खडबडून जागा झाला. लेखनाप्रमाणेच लोकमान्यांचं वक्तृत्वही धारदार होतं. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध समाजाला एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यात जागृती करण्यासाठी लोकमान्यांनी श्री गणेशा केला सार्वजनिक शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा. वंगभंग चळवळीतही लोकमान्यांचा सहभाग महत्त्वाचा. स्वदेशी, स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार या चतुसूत्रीच्या सहाय्यानं ब्रिटिश विरोधी वातावरण निर्माण करणारे, भारतीय असंतोषाचे जनक असलेले लोकमान्य टिळक. ॲनी बेझंट समवेत केलेली होमरूल लीग चळवळ, ब्रह्मदेशातील मंडाले तुरुंगात अतिशय प्रतिकूल हवामानात 6 वर्षांची भोगलेली शिक्षा आणि त्याच काळात लिहिलेला गीता रहस्य हा ग्रंथ आणि त्यानंतरच्याही काळातली ग्रंथ निर्मिती तसंच कालगणना पंचांग या क्षेत्रात केलेली कामगिरी या अशा सगळ्या गोष्टींमुळे लोकमान्यांची प्रतिमा उजळत गेली. व्यासंग ही ज्यांची विश्रांती होती आणि गीतेचं आचरण ही ज्यांची प्रवृत्ती होती, अशा लोकमान्य टिळकांना ही आदरांजली.
लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त आज विधानभवनात लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेला विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी इतर विभागाच्या मंत्र्यांनीही लोकमान्य टिळक यांना आदरांजली वाहिली.
नागपुरात लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त गांधीनगर तलाव परिसरात टिळक यांच्या पुतळ्याला महापालिकेतर्फे आदरांजली अर्पण करण्यात आली. स्थायी समिती अध्यक्ष संदीप जाधव यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भाजपा, काँग्रेस, सेवादल, युवा चेतना मंच यांच्यासह अन्य सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनंही लोकमान्यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पुण्यात लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीदिनी लोकमान्य टिळक ट्रस्टच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला जातो. यावर्षी पतंजलीचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांना टिळक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. 1 लाख रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मुंबई महापालिकेच्या अखत्यारीतील MMRDAची घरं गिरणी कामगारांना मिळावीत, गिरण्यांच्या जमिनीवर संक्रमण शिबिरं न बांधता पूर्ण जागा गिरणी कामगारांच्या घरांसाठी वापरावी आदी मागण्यांसाठी विविध गिरणी कामगार संघटनांनी आज मुंबईत विधानभवनावर मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यासाठी मोठ्या संख्येनं गिरणी कामगार आझाद मैदानात जमा झाले होते. पण राज्याचे मुख्य सचिव यांनी काल मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार या कामगार संघटनांशी चर्चा करून त्यांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. या बैठकीला कामगार संघटनांच्या प्रतिनिधींबरोबरच म्हाडा, महापालिका तसंच संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. येत्या 2 महिन्यात सुमारे 1.75 लाख गिरणी कामगारांच्या घरांचा आराखडा तयार करण्याचं तसंच संक्रमण शिबिरांच्या ऐवजी पूर्ण जागा गिरणी कामगारांना देण्याबाबत सरकारनं अनुकूलता दर्शवली आहे. कामगार संघटनांच्या मागण्यांना सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे आज आयोजित केलेल्या मोर्चाचं रूपांतर आझाद मैदानावर विजय मेळाव्यात झालं. या मेळाव्याला माजी राज्यमंत्री सचिन अहिर, कामगार नेते दत्ता इस्वलकर, जयप्रकाश भिलारे, जयश्री खाडीलकर पांडे, नंदू पारकर यांच्यासह अन्य संघटनांचे नेतेही उपस्थित होते. गेली 3 वर्ष राज्यात आणि केंद्रात असूनही धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या आश्वासनांची भाजपाकडून पूर्तता झाली नसल्याच्या निषेधार्थ आज यशवंत सेनेतर्फे मुंबईत मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यशवंत सेनेचे प्रमुख माधव गडदे यांच्या नेतृत्वाखाली जिजामाता उद्यानापासून आझाद मैदानाकडे निघालेल्या मोर्चाला वाहतुकीच्या कारणांमुळे अटकाव केला आणि केवळ 1 किलोमीटरपर्यंत मोर्चा नेण्याची परवानगी दिली. पोलिसांच्या सूचनेचा आदर करून जिजामाता उद्यानाजवळच या मोर्चाचं सभेत रूपांतर करण्यात आलं. भाजप सरकारनं आता आणखी विलंब न लावता धनगर समाजाला आरक्षण द्यावं आणि आपलं आश्वासन पूर्ण करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
भविष्यात देशातला पाणी प्रश्न अधिकाधिक गंभीर स्वरूप धारण करणार आहे, त्यामुळे आपल्याला पावसाचा प्रत्येक थेंब वाचवून भूजल पातळी वाढवण्याची गरज आहे, असं मत जलतज्ञ शरद भांडे यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि तेजस्विनी संस्थेतर्फे आयोजित पाणी परिषदेत त्यांनी भविष्यातल्या जलपरिस्थितीचा आढावा घेतला. या परिषदेचं उद्घाटन राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट DD Deole यांनी केलं. राज्यातल्या धरणांमध्ये साचलेल्या गाळामुळे धरणांमधली पाणी क्षमता मोठ्या प्रमाणावर घटली आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गणेशोत्सव मंडळानं एक एक धरण गाळमुक्त करण्याचं काम हाती घेतलं तर धरणांची क्षमता पूर्ववत होऊ शकेल, असं मत ग्रीन थीम संस्थेचे संस्थापक कर्नल सुरेश पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी जलसंवाद मासिकाचं प्रकाशन करण्यात आलं. परिषदेत राजाभाऊ पासलकर, मयुरेश कुलकर्णी, नितीन राऊत आदींनी आपले विचार व्यक्त केले. भंडारा जिल्ह्याच्या बेला ग्रामपंचायतीच्या सरपंच शारदा गायधने आणि सचिव कृष्णमार नागपुरे यांना महसूल विभागानं 1,93,31,300 रुपयांचा दंड ठोठावला असून हा दंड शासनाकडे जमा करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. गाळयुक्त शिवार आणि गाळमुक्त तलाव या योजनेच्या नावावर तलावातला गाळ काढून खासगी कंत्राटदाराला त्याची विक्री केल्याप्रकरणी त्यांना हा दंड ठोठावला आहे. युवा स्वाभिमान संघटनेनं रेटून धरल्यानं तहसीलदारांनी या प्रकरणाची चौकशी केली. यामध्ये सरपंच आणि सचिव दोषी आढळले, त्यामुळे दंडात्मक कारवाई करण्यात आली. मात्र आम्ही कोणतंही बेकायदेशीर काम केलेलं नाही, आम्हाला बदनाम करण्याचा कट आहे, असं सरपंच गायधने यावेळी म्हणाल्या. अकोला जिल्ह्यात अनेक ठिकाणी जलजन्य आजारांच्या संख्येत वाढ झाली असून दूषित पाणी पुरवठा करणाऱ्या 21 ग्रामपंचायतींना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी S. Ramamurthy यांनी नोटिसा बजावल्या आहेत. तातडीनं शुद्ध पाण्याचा पुरवठा न केल्यास जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल, असं या नोटिशीत म्हटलं आहे. अकोला, अकोट आणि बाळापूर या तालुक्यांमधल्या गावांमध्ये सर्दी, खोकला, ताप, पोटदुखी, अतिसार अशा आजारांच्या रुग्णसंख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. पावसाळ्याच्या दिवसात ब्लिचिंग पावडर वापरून शुद्ध पाण्याचा पुरवठा करणं आवश्यक आहे. मात्र या महत्त्वाच्या बाबीकडे काही ग्रामपंचायती दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. गडचिरोली जिल्ह्यात आज पोलिसांनी केलेल्या एका कारवाईत कोटी रुपयांच्या किमतीचा दारूसाठा जप्त केला. चामोर्शी पोलिसांनी पहाटे केलेल्या कारवाईत एका कंटेनरमधून 1200 दारूच्या पेट्या जप्त केल्या. या कारवाईत त्यांनी 2 जणांना अटकही केली, मात्र चौघे जण फरार झाले. ही जिल्ह्यातली आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचं पोलीस सूत्रांनी म्हटलं आहे.
देशविदेशातल्या नवीन संशोधनाची आणि तंत्रज्ञानाची माहिती अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी नांदेडच्या MGM अभियांत्रिकी महाविद्यालयात ई-इनोव्हेशन सेंटर सुरू झालं आहे. राज्यात प्रथमच असं केंद्र सुरू झालं असून देशभरातल्या 10 विद्यापीठांच्या माध्यमातून हे केंद्र चालवलं जातं. केंद्राच्या एका ॲपद्वारे 100 प्रकारच्या वाहिन्या कार्यरत आहेत अशी माहिती केंद्राचे दिल्लीतले संचालक प्रवीण राजपाल यांनी दिली. अभियांत्रिकी संशोधन क्षेत्रातलं शिक्षण, रोजगार, नवीन प्रकल्पांच्या कल्पना यांची माहिती या केंद्रात मिळणार असल्याचं संचालिका गीता लाटकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. धुळे शहराजवळच्या लळिंगवन परिसरात असलेल्या लांडोर बंगला इथं काल भीम स्मृती यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या बंगल्यातल्या वास्तव्याच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी गेल्या 25 वर्षांपासून ही यात्रा आयोजित केली जाते. 31 जुलै 1937 रोजी डॉक्टर आंबेडकर काही न्यायालयीन कामासाठी धुळे इथं आले होते. त्यावेळी त्यांचे अनुयायी PL Lalinkar यांच्या आग्रहाखातर त्यांनी लळिंग गावाला भेट दिली होती. याच भेटीत त्यांनी लांडोर बंगल्यात 3 दिवस वास्तव्य केलं होतं. या ऐतिहासिक घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ भीम स्मृती प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी ही यात्रा आयोजित केली जाते. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या भीमप्रेमींनी बुद्धवंदना करून डॉक्टर बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. सध्या मराठी साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्राची परिस्थिती गंभीर असून नवसाहित्यिक आणि लेखकांनी लोकसाहित्य आणि लोकपरंपरांची कास धरली पाहिजे असं मत ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांनी काल कोल्हापूर इथं व्यक्त केलं. डॉक्टर विश्वनाथ शिंदे यांनी लिहिलेल्या साहित्य आकलन आणि आस्वाद तसंच लोकसाहित्य जीवन आणि संस्कृती या 2 पुस्तकांचं प्रकाशन केल्यानंतर ते बोलत होते. कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक नागनाथ कोत्तापल्ले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. डॉक्टर विश्वनाथ शिंदे यांनी लोकसाहित्याचं गौरवीकरण आणि सुलभीकरण न करता त्याकडे ज्ञानाचा विषय म्हणून पाहिलं पाहिजे, म्हणून लोकसाहित्यात त्यांचं योगदान मोलाचं आहे असं कोत्तापल्ले यावेळी म्हणाले. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. लोकसाहित्य जीवन आणि संस्कृती या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर हरिश्चंद्र थोरात यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे, प्राध्यापक दत्ता भगत यांच्यासह साहित्य क्षेत्रातले अनेक मान्यवरही उपस्थित होते. खानदेशात मोठ्या उत्साहात कानुबाईचा महोत्सव साजरा झाला. या महोत्सवाला फार जुनी परंपरा लाभली असून खानदेशासह लगतच्या भागातही मोठ्या जल्लोषात पारंपरिक पद्धतीनं हा उत्सव साजरा केला जातो. श्रावण महिन्यात नागपंचमीनंतरच्या पहिल्या रविवारी हा उत्सव साजरा केला जातो. स्थानिक बोली भाषेत त्याला कानबाईचं रोट असंही संबोधलं जातं. धुळे जिल्ह्यात ठिकठिकाणी कानुबाईंच्या मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली. कानुबाईंची पारंपरिक गाणी गाऊन तसंच फुगड्या खेळून मातेचा जागर करण्यात आला. उत्सवाच्या दिवशी अनेक ठिकाणी मोठ्या जल्लोषात कानुबाईला निरोप देण्यात आला. यावेळी चौरंगावर ठेवलेल्या कानुबाईला डोक्यावर घेत वाजत गाजत विसर्जनही करण्यात आलं.
नागपुरातल्या साई सभागृहात ज्येष्ठ गायक मोहम्मद रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित 3 दिवसांच्या राष्ट्रीय रफी महोत्सवाची काल सांगता झाली. पार्श्वगायक रूपकुमार राठोड यांचा माजी खासदार दत्ता मेघे आणि वनराईचे विश्वस्त गिरीश गांधी यांनी शाल, श्रीफल आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. यावेळी शास्त्रीय संगीत गायिका डॉक्टर कल्याणी देशमुख आणि डॉक्टर सुधीर बाबुलकर यांचाही सत्कार करण्यात आला. या महोत्सवात गीत गायन स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं होतं.
पुकारता चला गली गली बहार की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की, पुकारता चला.
पाहूया राज्यातलं हवामान. राज्यात बहुतांश जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतली आहे, तर काही जिल्ह्यात पावसाच्या अधूनमधून श्रावण सरी बरसत आहेत. मुंबई आणि ठाणे शहरात पावसाच्या अधूनमधून हलक्या सरी बरसत आहेत. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणातून 11,792 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या भंडारदरा आणि निळवंडे धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं धरणातून प्रवरा नदीपात्रात 5,307 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. येत्या 24 तासात उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ब्लू व्हेल या ऑनलाईन खेळामुळे आत्महत्या होत असल्यानं या खेळावर बंदी घालण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार, मुख्यमंत्री. शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग एक इंचही पुढे जाणार नाही, एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेत ग्वाही. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरच्या दरात दरमहा वाढ करण्याच्या निर्णयाला विरोधकांचा राज्यसभेत जोरदार विरोध, कामकाजात व्यत्यय. ईशान्येकडच्या काही राज्यांच्या पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधानांकडून गुवाहाटीत विविध बैठका. काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यात लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना याला सुरक्षा दलाकडून कंठस्नान, साथीदारही ठार. दहीहंडी संदर्भातलं प्रकरण सर्वोच्च न्यायालयाकडून मुंबई उच्च न्यायालयाकडे, पुढची सुनावणी 7 ऑगस्टला. सामाजिक समतेचा लढा देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज विविध कार्यक्रमांद्वारा वंदन. आणि प्रतिकूल परिस्थितीत लोकांच्या मनात स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवणाऱ्या लोकमान्य टिळकांच्या स्मृतींना देशाचं विनम्र अभिवादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.